Big boss Marathi season five मध्ये होणार आहे राखी सावंतची एंट्री. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे, Marathi Bigg Boss season five मध्ये होणार आहे मराठी राखी सावंतची एंट्री. ती का बरं होणार आणि कशी होणार ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की विकेंडचा वार झाला. विकेंडच्या वारमध्ये जान्हवी बेशुद्ध पडली, निकी अय्यो बाबा बाई करत राहिली. सगळ्यांना वाटलं की आता त्या दोघी सुधारतील, त्यांचा गेम सुधरवतील, इरिटेटिंगपणा त्यांचा कमी करतील, पण त्याच्या खूप उलट झालेलं आहे. जी ए टीम आहे, अरबाज, वैभव, निक्की आणि जान्हवी यांनी इतकं इरिटेट केलंय मित्रांनो घरात की लोकांच्या कमेंट्स येत होत्या की टी व्ही आम्ही बंद करून टाकला, कारण की इतकं इरिटेट त्यांना होत होतं. इतका मोठा आवाज त्या निकीचा बिग बॉसच्या घराचा ऐकायला येत होता. टी व्हीचा आवाज व्हॉल्यूम कमी केला ना तरी तो आवाज ऐकायला येत होता. इतकी ती निक्की बिग बॉसमध्ये इरिटेट करत आहे. तिला वाटत आहे की ती खूप टी आर पी गेन करत आहे, पण तसं काय नाही मित्रांनो, यांनी तिचा तोटा होत आहे. जशी ती बाहेर येईल ना, तिचे कुणीच फॅन्स राहणार नाही. आणि ती जी टिकलेली आहे, जे बिग तिला जे वोटिंग भेटत आहे ना नॉमिनेशनमध्ये, ते सगळे हिंदी कंटेस्टंटचं भेटत आहे, कारण की ते काय बिग बॉस मराठी बघत नाहीये. ते फक्त निक्की जाऊ नॉमिनेशनला येईन तेव्हा तिला वोटिंग करत आहे. त्यामुळे मित्रांनो, निक्कीला जर वाटत असेल की असं करून तिला मराठी सिनेमासृष्टीमध्ये तिचं नाव वाढेल आणि तिला पिक्चर मूवीज भेटतील, तर तसं काहीच होणार नाही. मित्रांनो, राग निक्की आणि जान्हवीपेक्षा राग याचा जास्त येतो की जी बी टीम आहे ती काहीच करत नाहीये. तिथं हाणामारी अलाउड नाहीये, काहीच अलाउड नाहीये, तरी ही बी टीम घाबरतीये कशाला? आर्या तर पूर्णपैकी शांत झालेली आहे. आर्या काहीच बोलत नाही. आर्याला जान्हवी आणि निक्कीपेक्षा तिच्या मैत्रिणीनेच दाबलं. योगिता आणि अंकिताने तिला इतकं समजून सांगितलं, असं नको करू, तसं नको करू, तर त्या पुरीला आता कळतच नाही मी नेमकी करू तरी काय. त्यामुळे ती एकदम शांत होऊन गेलेली आहे. पॅडी दादा हे सिनियर आर्टिस्ट आहे, त्यांना त्यांची रिस्पेक्ट बाहेर जपायची आहे, त्यामुळे ते काही जास्त बोलू शकत नाही. डीपी पण दादा पण जास्त काही बोलू शकत नाही. अपेक्षित होतं की अंकिता, आर्या, अभिजित सावंत यांनी काहीतरी स्टँड घ्यावं, यांनी काहीतरी फर्म स्टँड घ्यावा आणि त्या पुढच्या टीमची नाके न आणावं त्यांना. ते तुम्हाला इरिटेट करतात ना, तुम्ही त्यांना डबल इरिटेट करून टाका. त्यांनी प्रेक्षकांना काहीतरी चांगलं वाटेल बिग बॉस बघायला. कारण की आता जे प्रेक्षक बघत आहे त्यांना नुसतं वन साइड बिग बॉस वाटत आहे. एक साईडनी नुसती दादागिरी तिथं चाललेली आहे. कारण की वैभव म्हणतो, काय करणार आहे रे तू, आ, चल नड, असे डायलॉग आपल्याला बिग बॉसमध्ये बघायला भेटत आहे आणि समोरून त्यांना काहीच प्रतिउत्तर भेटत नाही, याचं जास्त वाईट वाटतं मित्रांनो. तुम्हीही माझ्यासोबत तुम्ही मेल खात असताना की हे बरोबर आहे. कालचा जो टास्क होता त्याच्यात तुम्ही बघितलं, टास्कच्या आधी तो इरिटेटिंग शो आपल्याला जो बघायला भेटला की निकी काय हद्दीपर्यंत ती गेली बिग बॉसमध्ये. आणि त्याचमुळं मित्रांनो, बिग बॉसनी पण ठरवलेलं आहे की जी बी टीम इतकी वीक आहे, वीक टीमच म्हणावं लागेल त्यांना, कारण की सूरज काही स्टँड घेत नाही, आर्या घेत नाही, अंकिता घेत नाही, अभिजित सावंत काही बोलत नाही, डीपी दादा काही बोलत नाही, पॅडी कांबळे काही बोलत नाही. बोलतात तर थोडेफार बोलतात, तर वर्षातही बोलतात, नाही तर कोणीच ए टीमला काहीच बोलत नाही. त्यामुळं बिग बॉसनी निकीला जाब उत्तर द्यायला बोलवणार आहे राखी सावंत. हो मित्रांनो, हिंदी बिग बॉसमध्ये पण राखी सावंत त्याच सीझनमध्ये होती ज्या सीझनमध्ये निकी तांबोळी होती. आणि त्या सीझनमध्ये राखीने तिला इतकं इरिटेट केलं होतं की निक्की दोन तीन वेळा घरात रडली होती. तर मित्रांनो, आता ही राखी सावंत आपल्याला एक किंवा दोन आठवड्यात बिग बॉसच्या घरात बघायला भेटणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं की जेव्हा राखी सावंत येईन तेव्हा ह्या ए टीमची बँड वाजल की राखी सावंत इथे येऊन शांत बसन? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.